नमस्कार, Vijus Kitchen आपलं खूप खूप सर्वांचं स्वागत. आज आपण चकली पाहणार आहोत, जी भाजणी केली त्याची ती चकली पाहणार आहोत. तर 2 वाटे मी पीठ घेतलेलं आहे भाजणीचं, त्याच्यात घालायला 1 चमचा तेल, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि ओवा आणि थोडे तीळ. तर आपण प्रथम काय करूया, पाणी गरम करायला ठेवूया. आता हे किती 2 वाट्या पीठ आहे, तर आपण 2 वाट्याच पाणी पातेल्यात घालूया. 2 वाट्या पाणी पातेल्यात मी घातलेलं आहे. असं 2 वाट्या पाणी मी पातेल्यात ओतून घेतलेलं आहे. आता हे पाणी आपण गरम करायला ठेवूया. आता आपण गॅस लावूया आणि पाणी गरम करायला ठेवूया. 2 वाट्याच पाणी घेतलेलं आहे मी. थोडं हवं असेल तर जास्त घेऊया, तर पातळ होण्याची शक्यता असते, म्हणून अर्धी वाटी पाणी आपण परत त्यातलं काढू शकतो. तर आता हे पाणी गरम झालं, उकळलं पाणी की मग आपण त्याच्यात पुढचं साहित्य टाकूया. हे पहा, पाणी आता उकळलेलं आहे. तर आपण काय करूया, आता उकळत्या पाण्यात थोडा गॅस कमी करूया, तेल घालूया. तीळ घालूया, ओवा घालूया. तुम्हाला किती तिखट हवंय त्या पद्धतीनं तुम्ही तिखट घालू शकता. माझ्याकडे तिखटच लागते चकली, तर मी 1 चमचा तिखट घातलेला आहे आणि त्याच्यानुसारच हे मीठ घालते. आता आपण काय करूया, ह्याच्यात पीठ घालून घेऊया. असं पीठ घालून घेऊया आणि हे झाकून ठेवून देऊया. हे पहा, हे आता आपण असं झाकून ठेवून देऊया.
गॅस बंद करते आणि झाकून ठेवू देऊया. जर वाटलं की आपल्याला पीठ दिसते आहे पांढरं, भिजलेलं नाही, तर थोडंसं असं फिरवून घ्या, म्हणजे पाण्यात मिक्स करून घ्या आणि झाकण लावून किंवा त्याच्यावरती झाकण ठेवून द्या. असं त्याच्यावरती झाकण ठेवूया आपण. हे ह्याला काढले, लागलेलं काढते मी. आणि लक्षात ठेवा, तांदूळ खूप जर जुना असेल तर मोहन जास्त घालू नका, नाहीतर चकली खूप तेल पिते. तर आता आपण हे झाकण ठेवून दिलेलं आहे बंद करून. थंड झालं की मळून घेऊया. हे पीठ तयार झालंय का ते पाहूया. आणि हा पीठ छान झालेलं आहे. आता आपण थोडंसं हे मळून घेऊया. पिठाला पाणी वगैरे लागलेलं नाही, काही नाही. आणि लक्षात घ्या, तांदूळ जर खूप जुने असतील तर चकलीला मोहन अजिबात घालू नका, कारण चकली खूप तेल पिते. तर नेहमीच्या वापरातले तांदूळ असावेत, जास्त जुने नसावेत. जुने तांदूळ घातले तर चकलीला मग मोहन बिलकुल तुम्ही घालू नका. तर आता आपले हे पीठ तयार झालेलं आहे. हे पहा, छान पाहिजे, जसं पाहिजे तसं पीठ झालेलं आहे. छान फुललेलं आहे पीठ. तांदूळामुळे पीठ फुलल्या जातं आणि मेनली आपण कसं ते गरम पाण्यातून करून घेतो, त्याच्यामुळे ते छान फुलल्या जातं. तर आता आपण चकली पाडायला काही हरकत नाही. चकली आता आपण तयार करूया. तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता आपण इकडे चकल्या सोऱ्यात भरून तयार करूया. चकलीत पीठ भरायला घेऊया. असं चमच्याने घ्या किंवा तुम्ही हाताने घ्या, जसं तुम्हाला आवडेल तसं. असं भरून घेऊया. ते झाकून ठेवूया आणि चकली आपण पाडायला घेऊया. हे पहा, हे पहा, चकली तयार झाली. खूप घट्ट असं पीठ घ्यायचं नाही, खूप आपल्याला त्रास होईल चकल्या पिळायला, असंही पीठ तयार करायचं नाही. सलामच पीठ ठेवायचं. हे पहा, अशी उचलता आली पाहिजे.
अशी ताटात पिळायची आणि मग तेल तापलं की तेलात सोडायची. तुम्हाला किती मोठ्या आकाराच्या हव्यात त्याच्यावरनं तुम्ही तसा आकार घ्या. हे पहा, हे पहा, सहज उचलता येतात अशा चकल्या करायला येतात, म्हणजे असं पीठ तयार करायचं. हे पहा, 5 चकल्या झाल्या, अजून एखादा अर्धा वेढा एक पडेल म्हणून मी काय तो करत नाही. आता आपण तेल तापलं की मग तेल तापलेलं आहे, मी तेलात थोडंसं चकलीचं पीठ टाकलेलं आहे. ताव आलाय का ते पाहूया. हे पहा, तेल तापलेलं आहे म्हणजे तर आता आपण चकली टाकायला काही हरकत नाही. खूप जर मंद गॅस असेल तरी ही चकली विरघळते, म्हणून थोडंसं लो टू मीडियम असाच ठेवायचा. आणि आता आपण ही चकली सोडूया. जर तुम्ही नॉनस्टिकची जर कढई ठेवली तर त्याच्यात पण चकल्या छान होतात, मस्त छान कुरकुरीत होतात. आणि ह्या कढईत पण होतात, ॲल्युमिनियमच्या कढईत पण होतात. फक्त गॅस तुम्ही कसा ठेवताय त्याच्यावरती बरंचसं अवलंबून असतं. खूप एकदम फास्ट पण नाही आणि एकदम लो पण नाही. नाही तर लो केला तर चकली विरघळते, खूप फास्ट केला, खूप तेल तापलं की चकली करपून जाते. तर अशा पद्धतीनं गॅस चालू ठेवा की चकली विरघळणार पण नाही आणि करपणार पण नाही. तर अशा पद्धतीनं गॅस चालू ठेवा. हे पहा, आपली चकली कशी छान तळून निघते. आणि जास्त घालण्यापेक्षा 2-3च चकल्या घाला, म्हणजे तळून पण छान होईल, त्यांना जागा व्यवस्थित येते तळायला आणि खुसखुशीत होतात. मेन म्हणजे काही गडबडीत काढायची नाही, चकलीला हा वेळ थोडा लागतोच, वेळ द्यायचाच असतो तिला तळण्यासाठी. अशी ही आपली चकली जवळून दाखवते कशी आहे झाली ती चकली. हे पहा, आपली चकली कशी कलरमध्ये आली मस्त. फक्त लाल तिखट घातले मी, हळद घातलं नाही, कारण डाळीचा अंगचाच स्वतःचा कलर असतो, त्याच्यामुळे चकलीला हळद नाही घातली तरी चालते, कलर छान येतो. हे पहा, आपण ह्या चकल्या काढूया आता. आणि लक्षात घ्या, चकली ही अशी हळद न घालता केलेली छान वाटते. हे पहा, हे पहा चकली मस्त कलर आलेला आहे. आता आपण राहिलेला पण तेलात सोडूया. हे पहा, तिसरी बसत असेल तरी घालूया, 3 बसत आहेत. गॅस मी लो टू मीडियमवरतीच ठेवलेला आहे. आपल्याला वाटलं की अरे नाही आता थोडा गॅस वाढवायचा, तर थोडा तुम्ही गॅस वाढवू शकता असं चकली टाकल्यानंतर तळायला. आणि लगेच घाई करायची नाही, चकली अशी हलवायची घाई करायची नाही. ती तळून झालेली असेल म्हणजे पचली गेली, पकली गेली की ती आपोआप बाजूला सरते अशी. हे पहा, नाहीतर मग विरघळते किंवा मोडते. आपण आता राहिलेल्या चकल्या पिळून घेऊया. अशा तोडायच्या, अशी बाजूला ठेवायची. पीठ सैलसरच ठेवायचं, म्हणजे जास्त आपल्याला चकली पिळायला जोर लावावा लागत नाही, हात दुखणार नाही. तुम्हाला किती मोठ्या आकाराचे हवेत तसे घ्या. अशा चकल्या आपल्या तळून झालेल्या. अशी आपली चकली. हे पहा, आपल्या चकल्या तयार झाल्या. अशा सुंदर दिसतात की नाही, छान कुरकुरीत मस्त अशी ही आपली चकली. हे पहा, हळद अजिबात घातलेली नाही मी, तरी असा कलर छान आलेला आहे. आणि लक्षात ठेवा, चकल्या काढून घेतल्या की पोह्यावरती या मुरमुऱ्यावरती काढून ठेवायच्या, म्हणजे त्यातलं तेल पोह्यात किंवा मुरमुऱ्यात वितळलं जातं आणि म्हणजे ते पोहे आपले तेल वाया जात नाही, पोह्याला वगैरे मुरमुऱ्याला ते तेल लागल्या जातं आणि त्याचा चिवडा आपण करू शकतो. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.